हेल्थ खराब आहे ना तुमची? पॉझिटिव्ह अफर्मेशन कसे पाहिजेत? I am fit, I am healthy, I am can, I can, माझी बॉडी फिट आहे, माझी स्ट्रॉंग आहे. चांगल्या चांगल्या गोष्टी ॲटोमॅटिक तुम्हाला चांगलं खाऊशी वाटेल. तुमच्या स्वतःवर प्रेम करायला लागा, भारी वाटेल तुम्हाला. वाटेल का नाही वाटेल? आणि जो स्वतःवर प्रेम करू शकतो ना, तो जगावर प्रेम करू शकतो. स्वतःला चार्जअप करणं फार गरजेचं आहे आपल्याला. नेक्स्ट पॉईंट काय आहे? सात नंबर, निगेटिव्ह लोकांपासून दूर व्हा, दूर राहा. साला हे तुम्हाला आहे ना तुमची लाईफ बर्बाद करून टाकतील. सगळ्याचं नका ऐकू, इग्नोर करायला शिका. दिवा जेव्हा पेटवलेला असतो त्याला विझून न देण्यासाठी किती कुटाणे करतात का? तर फक्त अंधारातून थोडा प्रकाश भेटेल म्हणून एवढे कुटाणे असतात. अरे मग जर तुमच्या स्वप्नामुळं तुमची लोकांची मोठी क्रांती होणार असेल तर त्या स्वप्नांना फुकून त्या स्वप्नाचा वरती डान्स करणाऱ्या लोकांना अलाउड केलं पाहिजे का? अच्छा सुनो, अच्छा देखो, अच्छा फिर अच्छी सोच होगी और फिर एक्साइटमेंट के साथ एक्शन होगी. निगेटिव्ह सोच के साथ कुछ नहीं होगा जिंदगी में, कुछ भी नहीं होगा.
இருவரின் சுரமும் நமதாகும்.
आणि आठ नंबरचा पॉइंट आहे focus on working, keep working on goals. ह्या आठी पॉइंट, हे आठी पॉइंट म्हणजे पोह्यामध्ये असतात ना दोन चार इन्ग्रेडियंट, एकत्र पोहे करतात, रेसिपी भाजी करतात. मग तुमचं अंतर्मन डेव्हलप करायसाठी आठ गोष्टी आहेत. कुठेतरी लॉस झाला तुमचा पाच लाखाचा आणि लॉसबद्दल विचार केला तर राग येईल का नाही? लॉसबद्दल जर विचार आला, thank you thank you thank you thank you, पंधरा लाखाच नाही आला, thank you धन्यवाद, मागच्या जन्मी मी त्याचे घेतले असतील म्हणून त्याच्यामुळे माझा लॉस झाला, thank you thank you thank you thank you, delete delete delete, shift delete shift delete shift delete करून पण ते डिलीट रिसायकल बिनमध्ये जातं ना, तर मी काय करतो, शिफ्ट कंट्रोल डिलीट, रिसायकलमधून पण साला कार्यक्रम करून टाकायचा त्या विचाराचा. भूतकाळात कोणी मला दुःख दिलंय, कोणी मला लॉस केलाय, कोणी मला धोका दिलाय, असे विचार माझ्या मेमरीमध्ये नाही आहेत. समजतंय का? हे विचार म्हणजे तुमच्या पाईपलाईन लिकेजेस असणं, याने तुमची ऊर्जा एकाग्र होऊ शकत नाही. तुम्हाला मोठ्या लेवलला जावं लागन. हे करणं एवढं सोपं आहे का? काय करावं लागन? काय करावं लागन? ओ खतरनाक, ओय थांब ना रे, थांब, अरे थांब, ऐक, अरे थांब, अरे बेटा थांब, अरे थांब, अरे हे थांबणारच नाहीये साला, हे रुकनेवाला नाहीये. मग तुमच्या सबकॉन्शियसला ट्रेन करण्यासाठी असं दोनशे तीनशे पाचशे वेळा तुम्हाला तुमचं मन धोपटिवणार आहे. समज में आया?